नमस्कार अँड जय हिंद मित्रो. ज्ञानज्योती एज्युकेशनमध्ये मी दिनेश नंदुरबारे तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रो, UPSC परीक्षेचा अभ्यास करत असताना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप वेगवेगळे प्रश्न असतात. त्या सगळ्या प्रश्नांमध्ये जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतो तो असा असतो की आपण UPSC परीक्षेसाठी पात्र आहोत किंवा नाही आहोत. UPSC दरवर्षीला जी नोटिफिकेशन काढत असते त्या नोटिफिकेशनमध्ये पात्रतेचे त्यांचे जे निकष आहेत, त्यांचे जे क्रायटेरिया आहेत, ते क्रायटेरियाज किंवा ते निकष स्पष्टपणे मांडत असते त्या ठिकाणीला. पण बहुतेक विद्यार्थ्यांना त्याबद्दलचं अजिबात माहिती नसते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की UPSC दरवर्षीला जी त्यांची नोटिफिकेशन काढत असते त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी कुठले पात्रतेचे निकष किंवा जे क्रायटेरियाज आहेत, इलिजिबिलिटी क्रायटेरियाज आहेत, ते कुठले लावत असते. हे जे इलिजिबिलिटी क्रायटेरिया किंवा पात्रतेचे निकष आहेत ते वेगवेगळ्या मुद्द्यांवर आधारित असतात. जसं त्या विद्यार्थ्याचं वय काय, त्या विद्यार्थ्याचे टोटल अटेम्प्ट किती झालेले आहेत, त्या विद्यार्थ्याची कॅटेगरी कुठली आहे, है ना, त्याच्यानंतर त्याची शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय त्या विद्यार्थ्याचं, नॅशनॅलिटी काय, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर UPSC दरवर्षीला विद्यार्थ्यांची पात्रता ठरवण्याचा प्रयत्न करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही पात्रता काय हे समजून घेऊ आणि याच्या आधारावर तुम्हाला ठरवता येईल की तुम्ही UPSC ची परीक्षा देण्यासाठी कितपत योग्य आहात किंवा नाही आहात. तर मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. UPSC ज्यावेळेस त्यांचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया किंवा त्यांची पात्रता ते निकष ठरवत असते, त्याच्यामध्ये सर्वात पहिले आपल्याला सांगते की एज लिमिट काय असणार. कुठलाही UPSCचा कॅन्डिडेट, विद्यार्थी ज्याला UPSC ची परीक्षा द्यायची त्या वर्षाला अटेम्प्ट करायचा आहे, तर त्या विद्यार्थ्याचं वय जर तो सामान्य प्रवर्गात असेल तर ते 21 ते 32 वर्ष असले पाहिजे. साधारण म्हणजे UPSC मध्ये आपल्याला जनरल कॅटेगरी, ज्याला तुम्ही सामान्य वर्ग म्हणतात, EWS म्हणजे economic weaker section, SC schedule caste, ST schedule tribe, OBC other backward classes आणि PWD म्हणजे पर्सन विथ फिजिकल डिसॅबिलिटी, असे वेगवेगळे क्रायटेरिया कॅटेगरीज असतात. तर टोटल मिळून 6 कॅटेगरीज आहेत आपल्यासमोर. परत सांगतो, जनरल कॅटेगरी ज्याला सामान्य वर्ग म्हणतो आपण, OBC other backward classes, SC schedule caste, ST schedule tribe, त्याच्यानंतर EWS economic weaker section आणि त्याच्यानंतर पर्सन विथ फिजिकल डिसॅबिलिटी ज्याला PWD म्हणायचं आपण. तर असे 6 वेगवेगळ्या कॅटेगरीज असणार आहे. मग या 6 वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी वयोमर्यादा आपल्याला थोडी बहुत बदलताना दिसत असते, कारण की UPSC age relaxation पण देत असते वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार त्या हिशोबाने, है ना. मग जर तुम्ही जनरल वर्गातून असणार किंवा तुम्ही EWS वर्गातून असणार आहे तर तुम्हाला असं दिसेल की जनरल किंवा EWS सामान्य प्रवर्ग किंवा EWS या दोघांसाठी जी एज क्रायटेरिया आहे ती एज क्रायटेरिया असणार आहे 21 ते 32 वर्ष. म्हणजे तुम्ही 21 वर्षापेक्षा जास्त आणि 32 वर्षापेक्षा कमी असं तुमचं वय असलं पाहिजे. बरं, मग वय कॅल्क्युलेट करत असताना UPSC notification मध्ये कट ऑफ डेट देत असते. जसं की मी एक्झाम्पल देऊन सांगतो की ह्या वर्षी जी नोटिफिकेशन आलेली होती त्या वर्षीच्या नोटिफिकेशन मध्ये UPSC 1 August ही कट ऑफ डेट ठेवलेली होती. याचा साधारण अर्थ काय की जर तुम्ही 1 ऑगस्ट 2025 रोजी तुमचं वय कॅल्क्युलेट करणार आहे तर ते 21 ते 32 ह्या रेंजमध्ये असलं पाहिजे, है ना. मग जर तुम्हाला समजून घ्यायचं आहे की एक्झॅक्टली तुमचं वय त्याच्यामध्ये बसतंय की नाही, तर त्याच्यासाठी सोपी गोष्ट कशी आहे की 2 ऑगस्ट 1992 नंतर जन्मलेला आणि 1 ऑगस्ट 2 ऑगस्ट 1992 ते 1 ऑगस्ट 2003 याच्या दरम्यान जन्मलेला जो कुठला व्यक्ती असेल तो UPSCचा या वर्षीचा फॉर्म भरू शकणार होता, है ना. मग याच्यावरून आपल्याला एज क्रायटेरिया समजून येतो त्या ठिकाणी. ओके, तर प्रत्येकाने लक्षात ठेवायचं, तुम्ही जर EWS किंवा जनरल कॅटेगरीमधनं असणार आहे तर तुमच्यासाठी मॅक्सिमम एज लिमिट असणार आहे 32 आणि मिनिमम एज लिमिट असणार आहे 21. 21च्या खाली जे कुठले विद्यार्थी असतील ते फॉर्म नाही भरू शकत आणि 32 पेक्षा जास्त वय ज्या विद्यार्थ्यांचं वय असेल तेही EWS किंवा जनरल कॅटेगरीमधनं फॉर्म भरू शकणार नाहीत. बरं, ह्या 21 ते 32 ह्या ज्या एज क्रायटेरियामध्ये आपल्याला दिसतं की काही रिलॅक्सेशन ठेवलेले, काहीतरी सवलती दिलेल्या आहेत. त्या सवलती बाकी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना दिलेल्या आहेत. जसं जर तुम्ही शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईब या कॅटेगरीमधनं असणार आहे तर तुम्हाला 5 वर्षे अधिक सवलत असणार आहे, म्हणजे 32 + 5, तर तुम्ही 37 वय वर्षापर्यंत ह्या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहे SC आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी. जर तुम्ही OBC कॅटेगरीमध्ये असणार आहे तर तुम्हाला 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन म्हणजे सवलत भेटणार आहे, तर 32 + 3 म्हणजे तुम्ही 35 वयापर्यंत काय करू शकताय, फॉर्म भरू शकताय UPSCचा. त्याच्यानंतर जर तुम्ही PWD म्हणजे person with physical disability, benchmark physical disability या कॅटेगरीमधनं असणार आहे तर मग तुम्हाला 32 + 10 वर्ष एज रिलॅक्सेशन म्हणजे 42, तर 42 वयापर्यंत तुम्ही काय करू शकताय, फॉर्म भरू शकतायत. अशा पद्धतीने आपल्याला एज रिलॅक्सेशन सापडतंय. जे कुठले विद्यार्थी जे रक्षा सेवेमध्ये किंवा माजी सैनिक होते त्यांच्यासाठी पण एज रिलॅक्सेशन ठेवण्यात आलेलं आहे, है ना. रक्षा सेवेत असताना जर कुठल्या तरी कॉम्पिंग ऑपरेशनमध्ये फिजिकल डिसॅबिलिटी आली असेल तर अशा कॅन्डिडेट्सला, अशा विद्यार्थ्यांना UPSC 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन ठेवत असते, म्हणजे 32 + 3 35 वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकणार आहेत. त्याच्यानंतर जे माजी सैनिक वगैरे असतील त्यांच्यासाठी 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं जनरल कॅटेगरीसाठी 21 ते 32 वय वर्ष ही कॅटेगरी असणार, ही वयोमर्यादा असणार आहे. पण त्याच्यावर आपल्याला असं दिसतंय की वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार तुम्हाला त्या एज लिमिटमध्ये सवलत भेटलेली, त्या ठिकाणी रिलॅक्सेशन भेटलेलं आहे. SC ST ला 5 वर्षे अधिक भेटणार आहेत, OBC 3 वर्ष अधिक भेटणार आहेत, पर्सन विथ फिजिकल डिसेबिलिटी वाल्यांना 10 वर्ष अधिक भेटणार आहेत. रक्षा सेवेत जे कुठले डिसेबल झालेले कॅन्डिडेट, जे कुठले कॅन्डिडेट असतील जे रक्षा सेवेत होते त्यांनी डिसेबल झाले त्यांना 3 वर्ष अधिक भेटणार आहेत, तर माजी सैनिकांना 5 वर्ष अधिक भेटणार आहेत. तर अशा पद्धतीनं एज लिमिट तुम्हाला ठरवायची असते क्रायटेरियामध्ये. पुढे जाण्याच्या अगोदर तुमच्यासाठी एक नोटिफिकेशन आहे. Dnyanjyoti Education Pune तुम्हा विद्यार्थ्यांसाठी UPSCच्या प्रिपरेशनसाठी एक बॅच घेऊन आलेली आहे. त्या बॅचचं नाव ठेवण्यात आलेलं आहे निर्माण बॅच. ही निर्माण बॅच ऑनलाईन आणि ऑफलाईन मोडमध्ये असणार आहे. या निर्माण बॅचबद्दलची अधिक माहिती मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हा सर्वांना सांगणार आहे, तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ओके, एज लिमिट बघितल्यानंतर आपण बघत असतो की नंबर ऑफ अटेम्प्ट किती असू शकतात, म्हणजे तुम्ही किती वेळेस परीक्षेसाठी प्रयत्न करू शकताय, है ना. म्हणजे जर 21 ते 32 हे वय वर्ष जर जनरल कॅटेगरी वाल्यांना अलो केलेलं आहे, म्हणजे वयाच्या 21 वर्षापासून ते 32 वर्षापर्यंत ते कंटिन्युअस पेपर नाही देऊ शकत ना त्या ठिकाणी, म्हणजे ते साधारण 12 वर्ष त्या ठिकाणी कंटिन्यू पेपर नाही देऊ शकत आहे, 12 अटेम्प्ट नाही देऊ शकत आहे, तर ते किती अटेम्प्ट देऊ शकतायत? 6. म्हणजे प्रत्येक कॅन्डिडेट किती अटेम्प्ट देणार आहे याला पण लिमिटेड असणार आहे, बरोबर. जसं जर कुठलाही कॅन्डिडेट हा सामान्य प्रवर्गातून म्हणजे जनरल कॅटेगरीतून असेल किंवा EWS या कॅटेगरीतून असेल तर त्यांना 6 प्रयत्न असणार आहे, 6 अटेम्प्ट ते देऊ शकतायत वयाच्या 32 वर्षापर्यंत. म्हणजे 21 ते 32 या वय वर्षाच्या रेंजमध्ये ते मॅक्सिमम किती अटेम्प्ट देऊ शकतायत? 6. 6 अटेम्प्ट मध्ये त्यांचं सिलेक्शन नाही झालं तर त्याच्यानंतर त्यांचं स्वप्न संपलं UPSC मध्ये परत एखाद पोस्ट मिळवण्याचं त्या ठिकाणीला. तसंच जर तुम्ही OBC किंवा पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी मध्ये असणार आहे तर तुम्हाला टोटल जे अटेम्प्ट असणार आहे ते 9 अटेम्प्ट असणार आहे, म्हणजे जनरल किंवा EWS पेक्षा 3 अटेम्प्ट तुम्हाला अधिक भेटणार आहे त्या ठिकाणीला. तर दोघांना 9 अटेम्प्ट जरी असले तरी दोघांसाठी जी एज लिमिट आहे ती वेगवेगळी आहे. जसं जर तुम्ही OBC मध्ये आहात तर तुम्ही 9 अटेम्प्ट जे देऊ शकताय ते वयाच्या 35 वर्षापर्यंत देऊ शकताय. तर OBC कॅटेगरीच्या कॅन्डिडेट्सने लक्षात ठेवणं गरजेचं आहे की वयाच्या 35 वर्षापर्यंत ते 9 अटेम्प्ट देऊ शकणार आहेत. तसंच पर्सन विथ बेंचमार्क फिजिकल डिसेबिलिटीच्या कॅन्डिडेटने लक्षात ठेवणं गरजेचं आहे की वयाच्या 42व्या वर्षापर्यंत ते 9 अटेम्प्ट देऊ शकतायत त्या ठिकाणीला. तर अशा पद्धतीनं काय तुम्हाला एज अटेम्प्ट लिमिट लावण्यात आलेली आहे. तर सामान्य प्रवर्ग म्हणजे जनरल कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी वयाच्या 32 वर्षापर्यंत 6 अटेम्प्ट देऊ शकतायत, EWS वाले पण वयाच्या 32 वर्षापर्यंत 6 अटेम्प्ट देऊ शकतात.
जे शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईब या कॅटेगरीतून बिलॉंग करणार आहेत, ते वयाच्या 37 वर्षापर्यंत अटेम्प्ट देऊ शकतायत आणि अनलिमिटेड अटेम्प्ट देऊ शकतायत. म्हणजे मिनिमम एज प्रत्येकासाठी 21 कन्फर्म आहे, मॅक्सिमम एजमध्ये रिलॅक्सेशन ठेवण्यात आलेलं आहे. तर वयाच्या 21 पासून ते वयाच्या 37 वर्षापर्यंत ते कितीही अटेम्प्ट देऊ शकतायत, म्हणजे ते लगातार अटेम्प्ट देऊ शकतायत, त्यांची अटेम्प्ट त्या ठिकाणी कोणीच काउंट करणार नाहीये. हा, वयाच्या 37 वर्षानंतर शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब विद्यार्थ्यांना परत फॉर्म भरता येणार नाहीये, तोपर्यंत ते कंटिन्यू फॉर्म भरू शकतायत, म्हणजे अमर्यादित असे त्यांचे अटेम्प्ट असणार आहे. अंडरस्टूड? तर मग अशा पद्धतीने आपल्याला दिसतंय की UPSC किती अटेम्प्ट द्यावेत याच्यावर पण काय लावतंय, बंधन लावतंय, एक लिमिटेशन्स लावतंय, है ना. त्याशिवाय काही अजून अटी, इतर अटी पण UPSC लावत असते. जसं जर एखाद कॅन्डिडेट अगोदरच IAS, IFS, IPS अशा चांगल्या प्रतिष्ठित सेवांमध्ये सिलेक्ट झालेला असेल तर त्यांच्यावर अटेम्प्ट देण्यासाठी पण काहीतरी निर्बंध लावण्यात आलेले आहेत. जसं एखाद कॅन्डिडेट जो ऑलरेडी जुन्या परीक्षेमध्ये IAS किंवा IFS झालेला असेल, असा कॅन्डिडेट त्या वर्षाची परत परीक्षा देऊ शकत नाही. म्हणजे जर लेट से की मी ह्या वर्षाचा अटेम्प्ट दिला आणि मी IAS किंवा IFS मध्ये सिलेक्ट झालो, त्याच्यानंतर माझी जॉईनिंग झाली, मग मी पुढच्या वर्षीचा अटेम्प्ट नाही देऊ शकणार त्या ठिकाणी, कारण की माझी ऑलरेडी IAS आणि IFS या पदांसाठी निवड झालेली आहे आणि मी जॉईन केलेलं आहे त्या ठिकाणी, बरोबर. तसंच जर IPS या पदासाठी माझं सिलेक्शन होतंय तर मग मी IPS या पदासाठी सिलेक्ट झालो, मी जॉईनिंग केली, तर त्या वर्षीला मी परत परीक्षा देऊ शकतोय, पण मी परत IPS या पदाची मागणी नाही करू शकत आहे. मग मला IAS आणि IFS हे दोन ऑप्शन शिल्लक उरतात माझ्यासाठी. म्हणजे IPS झालेला एखाद कॅन्डिडेट परत परीक्षा तर देऊ शकतोय, पण परत IPS ची मागणी नाही करू शकणार आहे, तो IAS किंवा IFS या पदांची मागणी करू शकतोय त्या ठिकाणीला. अंडरस्टूड? तर अशा पद्धतीनं आपल्याला काय दिसतं की जे IAS, IFS आणि IPS असे जे वेगवेगळे जे प्रतिष्ठित पद आहेत या पदांसाठी नियुक्त झालेले उमेदवार त्या वर्षी पुन्हा त्या सेवेसाठी पात्र होणार नाहीत. इतकी गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण बघू की एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असते. तर UPSC दरवर्षी नोटिफिकेशन मध्ये हे एज्युकेशन क्वालिफिकेशन पण व्यवस्थित पद्धतीने मांडत असते. UPSC न त्या ठिकाणी याला क्लिअर केलेलं आहे की UPSC ची परीक्षा देण्यासाठी जे मिनिमम क्वालिफिकेशन असणार आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन, हे डिग्री तुमची असणार आहे. म्हणजे तुम्ही जी कुठली डिग्री घेणार आहेत, कुठल्याही शाखेची तुम्ही डिग्री घ्या, मग ती 3 वर्षाची असो किंवा 4 वर्षाची किंवा 5 वर्षाची, डझंट मॅटर, याच्याने फरक नाही पडणार, पण तुमच्याकडे भारत सरकार मान्यकृत अशी एक डिग्री असली पाहिजे. त्या डिग्रीच्या आधारावरच तुम्ही फॉर्म भरू शकता. हा बेसिक क्रायटेरिया आहे त्या ठिकाणी. त्याच्यामध्ये थोडे बहुत काहीतरी चेंजेस आपल्याला दिसतात.
तर भारत सरकार मान्यप्राप्त विद्यापीठाची पदवी हा त्याच्यासाठी एज्युकेशनल क्रायटेरिया असेल. मग तुम्ही 3 वर्षाचं BA करा, BSc करा, तेही चालेल. मग तुम्ही 4 वर्षाची इंजिनिअरिंग करा, तेही चालेल. तुम्ही MBBS करा, तेही चालेल. कुठलीही भारतामध्ये जी डिग्री ऑफर केली जाते भारत सरकार मान्यकृत युनिव्हर्सिटीमधनं, अशा ऑथराईज किंवा डेजिग्नेटेड युनिव्हर्सिटीमधनं भेटलेली कुठलीही डिग्री तुम्ही काय करू शकतायत, ह्या ठिकाणी याला ठेवू शकतायत आणि त्याच्या आधारावर तुम्ही परीक्षा देऊ शकताय. ठीक आहे. अंतिम वर्षातील जे विद्यार्थी असतील, ज्यांचा रिझल्ट प्रतीक्षेत असेल, ते सुद्धा पात्र असणार आहेत. याचा अर्थ काय की समजा मी आता माझ्या डिग्रीच्या किंवा माझे जे कुठले जे डिग्री इयर असेल त्याच्या फायनल इयरमध्ये आहे मी. समजा की मी BSc करत आहोत आणि BSc करत असताना मी फायनल इयरमध्ये है ना, थर्ड इयरमध्ये त्या ठिकाणीला, तर मी थर्ड इयरमध्ये असताना सुद्धा UPSC form भरू शकतोय आणि परीक्षा देऊ शकतोय. कारण की UPSC परीक्षा साधारण 1 वर्षापेक्षा जास्त काळासाठी चालते. नोटिफिकेशन ते रिझल्ट याच्यामध्ये 14 महिन्यापेक्षा जास्त काळ असतो, साधारण तरी 13-14 महिन्याचा काळ असतो, म्हणजे एका वर्षापेक्षा निश्चितच जास्त काळ येतो त्या ठिकाणी. अट सिंपल अशी आहे की ज्या वेळेस तुमचं फायनल सिलेक्शन होईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेस तुमच्याकडे तुमचं डिग्री सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. मग जर तुम्ही फायनल इयरला आहेत आणि तुम्ही परीक्षा देत आहेत आणि तुम्हाला जर हे माहिती आहे की तुमची UPSCचा रिझल्ट लागण्याच्या पहिले तुमची फायनल इयरची एक्झाम होईल, त्याचा रिझल्ट लागून जाईल आणि डिग्री सर्टिफिकेट तुमच्या हातात येईल, तर मग तुम्ही तशा वेळेस फॉर्म भरू शकताय. त्यामुळं फायनल इयरला जे कुठले विद्यार्थी असणार आहे त्यांना परीक्षेसाठी जी पात्रता आहे ती मोकळी त्या ठिकाणीला, ते परीक्षेसाठी पात्र आहेत, ते फॉर्म भरू शकतायत. जरी त्यांच्याकडे <clears throat> त्या क्षणाला डिग्री नसली तरी चालेल, पण त्यांचं जर फर्स्ट अटेम्प्टमध्ये सिलेक्शन होतंय आणि त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला येतंय त्यावेळेस त्यांच्याकडे डिग्री सर्टिफिकेट प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर 5 प्रमाणपत्र आवश्यक असणारे फायनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस, हे प्रत्येकाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचं कुठलं व्यावसायिक किंवा तांत्रिक सर्टिफिकेट असेल, डिग्री सर्टिफिकेट, तर तेही मान्य आहे. बरं, मी इथं बोलत असताना डिग्री बोलतोय, कुठले डिप्लोमा किंवा कुठल्या कोर्सेस बद्दल बोलत नाहीये. तुम्ही म्हणणार की तुम्ही डिप्लोमा केला 10वी नंतर, त्याच्या आधारावर परीक्षा देता येईल का? नाही देता येणार. तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट लागणार आहे, डिप्लोमा सर्टिफिकेट चालत नाही. प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात ठेवायची. फक्त आणि फक्त डिग्री सर्टिफिकेट किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन अशा तुम्ही सर्टिफिकेटच्या आधारे तुम्ही काय करू शकताय, परीक्षा देऊ शकताय. आता जे MBBS चे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक स्पेसिफिक त्या ठिकाणी नोटिफिकेशन आहे, कारण की MBBS विद्यार्थ्याला इंटर्नशिप पण कंप्लीट करावी लागते, त्याच्यानंतरच त्यांचं पूर्ण शिक्षण पूर्ण झालंय हे मानण्यात येत आहे. मग जे MBBS अंतिम वर्ष उत्तीर्ण पण इंटर्नशिप अपूर्ण असे विद्यार्थी असतील ते सुद्धा काय आहेत, पात्र आहेत, है ना. तुमचं MBBS पूर्ण झालंय पण इंटर्नशिप बाकी तुमची, तर तुम्ही तरी सुद्धा फॉर्म भरू शकताय.
प्रोव्हाइडेड that म्हणजे की संबंधित प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. ज्यावेळेस तुमचं DV document verification असणार आहे, त्यावेळेस तुम्हाला इंटर्नशिप कंप्लीट होण्याचं पण प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. परत तोच नियम येतो ह्या ठिकाणी. तर MBBS विद्यार्थ्यांसाठी ही त्या ठिकाणीला नोटिफिकेशन आहे. तर अशा पद्धतीनं शैक्षणिक पात्रता त्या ठिकाणीला मांडण्यात आलेली आहे. तर काय सांगितली शैक्षणिक पात्रता? भारत सरकारच्या कुठल्याही रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं जर तुम्ही डिग्री घेतलेली आहे, डिग्री, डिप्लोमा नाही, डिग्री घेतलेली आहे, तर तुम्ही परीक्षा देण्यासाठी पात्र असणार आहे. जर तुम्ही फायनल इयरला आहे, इंजिनिअरिंग कुठल्याही वर्षाच्या फायनल इयर, कुठल्याही डिग्री कोर्सच्या फायनल इयरला असो तुम्ही, तरी सुद्धा तुम्ही काय आहेत, पात्र आहात. पण प्रत्येकाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे की UPSCच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या पहिले तुमच्याकडे तुमचं डिग्री सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जर त्या क्षणाला तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट नसेल तर तुमची UPSCची संपूर्ण मेहनत पाण्यामध्ये जाणार आहे. ठीक आहे, चला पुढचा जो क्रायटेरिया आहे तो राष्ट्रीयत्वाशी जोडलेला आहे, नॅशनॅलिटी त्याच्याशी जोडलेला आहे. UPSC जी परीक्षा घेत असते त्या परीक्षेमध्ये फक्त भारताचे नाही तर भारताव्यतिरिक्त पण काही देशांच्या नागरिकांना आपण अलाउ करत असतो त्या ठिकाणाला, जसं नेपाळ, भूतान हे पण देश त्याच्यामध्ये येतात. तर UPSC मध्ये जर तुम्ही IAS, IPS आणि IFS, IFS म्हणजे इंडियन फॉरेन सर्व्हिसेस, अशा वेगवेगळ्या परीक्षेसाठी जर तुम्ही UPSCचा फॉर्म भरत असणार आहेत ह्या तीन पदांसाठी, तर त्याच्यासाठी भारतीय नागरिक असणं आवश्यक आहे, है ना. म्हणजे तुमच्याकडे भारतीय नागरिकत्व असणं गरजेचं आहे जर तुम्ही IAS, IPS किंवा IFS या तीन पदांसाठी ऍप्लिकेशन करत आहात. त्याच्या व्यतिरिक्त ज्या कुठल्या इतर सेवा आहेत, कारण की UPSC मध्ये अजून इतर सेवा पण असतात, जसं फॉरेस्ट सर्व्हिसेस असतात, त्याच्यानंतर रेल्वे सर्व्हिसेस असतात, इंजिनिअरिंग सर्व्हिसेस असतात, अशा वेगवेगळ्या सर्व्हिसेस आहेत. इतर सेवांसाठी भारत, नेपाळ, भूतान, तिबेटमधले जे निर्वासित आहेत, बरोबर, किंवा भारतात कायमस्वरूपी राहण्याच्या उद्देशाने आलेले भारतीय वंशाचे परदेशातील स्थलांतरित, ज्याला तुम्ही PIO म्हणतात, person with Indian origin, असे जे वेगवेगळे लोक आहेत हे सुद्धा इतर सेवांच्या परीक्षेसाठी फॉर्म भरू शकणार आहेत. परत सांगतोय, IAS, IPS आणि IFS याच्यासाठी भारतीय नागरिकत्व असणं गरजेचं आहे. पण जर तुम्ही इतर सेवा देत असतात या तीन सेवांच्या पलीकडे, इतर सेवांसाठी जर तुम्ही परीक्षेचा फॉर्म भरतायत तर तुम्ही भारत, नेपाळ, भूतान, तिबेटमधले निर्वासित किंवा परदेशातून कायमस्वरूपी भारतात स्थलांतरित इच्छुक असलेले व्यक्ती PIO हे देखील काय करू शकणार आहेत, त्या ठिकाणीला परीक्षेसाठी फॉर्म भरू शकणार आहेत. त्यानंतर आपण बघणार आहे शेवटची एलिजिबिलिटी, त्याला म्हणा आपण शारीरिक पात्रता. UPSC मध्ये शारीरिक पात्रता इतकी काही महत्वाची नाहीये. हा, त्याचा एक छोटासा रोल आहे पण एकदमच खूप जास्त त्याचं महत्वाचं वेटेज नाही, जसं आर्मी किंवा इंडियन आर्म फोर्सेस मध्ये त्याचं महत्व असते त्या ठिकाणीला, बरोबर. तर यांची वेगवेगळ्या लेवलमधनं आपल्याला त्या पास होत जावं लागते, वेगवेगळ्या क्वालिफिकेशन त्यांचे पार काढावं लागतात. त्याच्यामध्ये शारीरिक पात्रता पण तितकीच महत्वाची आहे. या ठिकाणी फिजिकल आणि मेंटल ॲबिलिटी ह्या दोघं गोष्टी चेक करण्यात येतात. म्हणजे तुमची शारीरिक आणि मानसिक अवस्था या दोघं अवस्थेच्या आधारावर तुम्हाला फायनल सिलेक्शन देण्यात येणार आहे, बरोबर. जर तुम्ही IPS, Indian railway services किंवा पॉंडिचेरी पोलीस, परत सांगतो, IPS, Indian railway services किंवा पॉंडिचेरी पोलीस अशा सेवांसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात किंवा तुमचं सिलेक्शन होत आहे, तर तुम्हाला तुमची उंची, वजन, छाती इत्यादी निकषांवर त्यांना क्वालिफिकेशन द्यावं लागत असते. म्हणजे तुमची एक सर्टन हाईट असली पाहिजे, सर्टन चेस्ट असली पाहिजे, वेट असलं पाहिजे. तुम्ही शारीरिकदृष्ट्या त्या ठिकाणीला कुपोषित किंवा अपंग नाही राहू शकत आहे या पदांसाठी. हा बेसिक क्रायटेरिया आहे, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या दोघं. पण या ठिकाणीला फिजिकल क्रायटेरिया मॅच करावा लागतो आपल्याला. मग ती फिजिकल टेस्ट झाल्यानंतरच तुम्हाला ह्या पदांसाठी काय भेटणार आहे? फायनल ऑफर लेटर भेटणार आहे त्या ठिकाणी. ज्या कुठल्या इतर सेवा आहे त्याच्यासाठी जे बेसिक शारीरिक किंवा मानसिक स्वास्थ्य टेस्ट असतील तेवढं आपल्याला क्वालिफाय करायचे आहेत. इतर सेवा म्हणजे यांच्या व्यतिरिक्त उरलेल्या आहे, जसं IAS, IFS वगैरे. तर या ठिकाणी ना इतके स्ट्रिक्ट असे क्वालिफिकेशन, म्हणजे IAS, IPS यांना पण खूप काही स्ट्रिक्ट नसतात, पण इतर सेवांच्या कम्पॅरिझनमध्ये स्ट्रिक्ट असतात यांच्या फिजिकल जे कुठले एलिजिबिलिटी क्रायटेरिया जे ते. पण इतर सेवांसाठी हे तितके स्ट्रिक्ट नसतात. त्या ठिकाणी बेसिक जे आहेत की बा मेंटली साऊंड आणि स्टेबल आहेत की नाही, फिजिकली कपेबल आहेत की नाही, की बा ते व्यवस्थित बसू शकतात, चालू शकतात, बोलू शकतात, अशा कुठल्या त्यांचे क्रायटेरियाज असतात ते त्या ठिकाणीला बेसिक किंवा मूलभूत जे क्रायटेरिया आहेत ते मॅच करणं गरजेचं असते. हे कुठले आपण जे सगळे निकष बघितलेले आहेत ते सगळेचे सगळे निकष UPSCच्या ज्या कुठल्या नोटिफिकेशन आहेत त्याच्यानुसारच या ठिकाणी आपण व्यवस्थितपणे बघितलेलं आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने UPSC वेगवेगळ्या निकषांच्या आधारित कॅन्डिडेटचं सिलेक्शन करत असते. तुम्ही सुद्धा UPSCचा फॉर्म भरत असताना या वेगवेगळ्या निकषांवर स्वतःला जज करणं गरजेचं आहे आणि त्या हिशोबानेच तुम्ही फॉर्म भरणं गरजेचं आहे. तुमचं एज काय आहे, तुमचे अटेम्प्ट किती झालेले आहेत, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. बरं, अटेम्प्ट बद्दल सांगत असताना एक छोटीशी त्या ठिकाणी मी गोष्ट विसरलोय की अटेम्प्ट कधी काउंट होणार आहे हा महत्वाचा प्रश्न असतो प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये. तुम्ही फॉर्म भरला म्हणजे अटेम्प्ट काउंट होत नाही, अजिबात नाही. फॉर्म भरल्यानंतर अटेम्प्ट नाही काउंट होत तर कधी काउंट होतो तो? ज्यावेळेस तुम्ही प्रिलिमच्या परीक्षेमध्ये अटेंडन्स शीटवर सिग्नेचर करतात त्यावेळेस तुमचा अटेम्प्ट काउंट होणार आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म भरला, प्रिलिमच्या परीक्षेला हजेरी लावली, म्हणजे GS1 आणि CSAT असे दोघं पेपर असणार आहेत त्या ठिकाणीला. कुठल्याही एका पेपरला तुम्ही बसलात आणि अटेंडन्स शीटवर जर तुम्ही सिग्नेचर केली त्यावेळेस तुमचा तो अटेम्प्ट काउंट होणार. म्हणजे परीक्षा देत असतानाच तुमचा अटेम्प्ट काउंट होणार आहे, फॉर्म भरल्यानंतर अटेम्प्ट काउंट होत नाही. म्हणजे तुम्ही दरवर्षीला फॉर्म भरू शकतायत, पण तुम्ही परीक्षा फक्त 6 वेळेस देऊ शकताय. इथपर्यंत कळलंय? तर अशा पद्धतीनं अटेम्प्ट काउंट होणार आहे, है ना, जे आपण बघितलेले होते. ठीक आहे.
ओके, तर मग Dnyanjyoti Education Pune आपल्या सर्वांसाठी UPSC preparation आणि MPSC preparation करून घेण्यासाठी एक छान अशी बॅच घेऊन आलेली, जिचं नाव ठेवलेलं आपण निर्माण बॅच. आता ही निर्माण बॅच काय असणार, हिचे वैशिष्ट्य काय असणार? तर निर्माण बॅच UPSC आणि MPSC अशा दोघं परीक्षांच्या तयारी करण्यासाठी तयार करण्यात आलेली बॅच आहे. या बॅचेसमध्ये काय असणार आहे, तर इंग्लिश आणि मराठी अशा दोघं माध्यमातून आपण तयारी करून घेणार आहेत. ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोघं मोडमध्ये तुम्ही ह्या ठिकाणीला अभ्यास करू शकताय. त्या ठिकाणी जर तुम्ही ऑनलाईन मोडला ॲडमिशन घेतलेलं असेल तर तुम्हाला घरपोच पुस्तकांची डिलिव्हरी करण्यात येणार आहे. प्रत्येक विद्यार्थी तो मग तो ऑनलाईन किंवा ऑफलाईन मोडमध्ये असो, प्रत्येक विद्यार्थ्याला 1 to 1 mentorship त्या ठिकाणी ऑफर करण्यात येणार आहे. ह्या वर्षीपासून MPSCचं जे पॅटर्न आहे ते पण बदलण्यात आलेलं आहे. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नवर गेलेली आहे, UPSCच्या बरोबरीला गेलेली आहे. जवळपास UPSC आणि MPSCचा सिलेबस हा जवळपास सारखा करण्यात आलेला आहे, है ना. तर मग MPSCच्या बदललेल्या पॅटर्ननुसार ह्या ठिकाणी शिकवण्यात येणार आहे. डेली आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस करून घेणं हा त्याच्यातला एक महत्त्वाचा रोल असणार आहे, है ना, जेणेकरून MPSC साठी विद्यार्थ्यांना तयार करण्यात येतील. तर अशा पद्धतीने ही एक संपूर्ण निर्माण बॅच असणार आहे. तुम्हाला जर या निर्माण बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 7887992834 ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय आणि बॅच बद्दलची संपूर्ण माहिती मिळवू शकताय. धन्यवाद.